संघाचे ज्येष्ठ प्रचारक मोरोपंत पिंगळे यांनी सातत्याने या विषयाकरता जी दिशा दिली, जो संघर्ष केला, तो आपण कधीच विसरू शकत नाही. ज्यावेळी अयोध्येच्या राम मंदिराकरता अडवाणींची रथयात्रा काढण्याचं निश्चित झालं, त्यावेळी स्वाभाविकपणे अनेकांनी ही काढावी, नाही काढावी, करावं नाही करावं अशा प्रकारचे विचार परिवा परिवा विचारामध्ये अनेक दिशा असताना मोरोपंतांनी सांगितलं की नाही, आपण या संघर्षात ही अडवाणींची यात्रा काढायचा निर्णय घेतला. या काळामध्ये भोपाळमधून या यात्रेची सुरुवात झाली आणि अडवाणी यांच्या या यात्रेने संपूर्ण देशामध्ये अयोध्येचा प्रश्न हा मुख्य अजेंडावर आणण्याचं काम केलं. या संघर्षामध्ये अनेक लोक विश्व हिंदू परिषदेचे अशोकजी सिंघल असतील, उमा भारती असतील, ऋतुंबराजी असतील, धर्मेंद्र महाराज असतील किंवा विशेष रूपाने अनेक साधू संत शंकराचार्य या सगळ्यांनी या विषयाकरता आपल्या जीवनामध्ये प्राधान्य दिलं आणि संघर्ष केला. कारसेवक ज्यावेळी अयोध्येमध्ये पोहोचले आणि ज्यावेळी बाबरी मस्जिदीच्या त्या ठिकाणी जी घटना घडली त्याचा इतिहासही आपल्यापैकी अनेक लोक होते. हा सगळा इतिहास केवळ एका मंदिराचा नव्हता. हा सगळा अट्टहास केवळ एका मंदिर निर्माणाकरता केवळ नव्हता. हा अट्टहास भारताची अस्मिता, भारताचा इतिहास आणि भारतीय संस्कृती आणि विरासत याला पुन्हा एकदा मान, सन्मान आणि प्रतिष्ठा मिळावी या आग्रहाकरता होता. प्रभू रामचंद्र हे आमच्या सगळ्यांचं दैवत आहे आणि प्रभू रामचंद्रांना आमच्या आयुष्यामध्ये मर्यादा पुरुषोत्तम म्हणून खऱ्या अर्थाने त्यांना मान्यता आहे. आपण परमेश्वरानुरूप आपण प्रभू रामचंद्रांना आपल्या जीवनात मानतो आणि म्हणून त्यांच्या जन्मस्थानी मंदिर होऊ शकत नाही तर कुठे होणार? विशेषतः या देशाच्या इतिहासामध्ये ही पण नोंद आहे की पाच हजार वर्षाच्या इतिहासामध्ये अनेक पराक्रमी हिंदू राजे होऊन गेले, पण त्यांनी कुठल्या परधर्मियांचं पूजास्थान, मस्जिद कुठल्याही प्रकारे उद्ध्वस्त केले असं उदाहरण आपल्याला पाहायला मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू पतपातशाहीची स्थापना करत असताना अनेक वेळा अनेक लढ्या ते लढले, पण कधी पण परस्त्रीचा कुठल्याही प्रकारे अपमान होणार नाही आणि कुठल्याही पूजा पद्धती असणाऱ्या मंदिराचा किंवा मस्जिदीचा कुठल्याही प्रकारे तोडफोड होणार नाही, विध्वंस होणार नाही, याच्या सक्त सूचना त्यांनी आपल्या सैनिकांना दिल्या होत्या.
पण मुघल सल्तनतच्या इतिहासामध्ये मात्र जेवढे परकीय आक्रमक आपल्या देशावर आले त्यांनी जबरदस्तीने धर्मांतरण केलं, महिलांवर अन्याय अत्याचार केले आणि जे इतर उपासना पद्धतीची मंदिरं असतील ते सगळे उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. एका बाजूला सहिष्णू, समन्वयवादी, सौहार्दवादी आणि दुसरीकडे ज्याला फंडामेंटलिस्ट म्हणता येतील, आपल्या धर्माबद्दल किंवा आपल्या आम्ही श्रेष्ठ आहोत अशा भावनेतून चालणारा एकाधिकारवाद हा एका दुसरीकडे जगात आपल्याला पाहायला मिळाला. स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्म आणि हिंदुत्वाबद्दल शिकागोच्या भाषणात जे सांगितलं ते आपल्या सगळ्यांकरता प्रेरणादायी आहे. त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मी माझा परमेश्वर श्रेष्ठ आहे, माझा धर्म श्रेष्ठ आहे सांगण्याकरता नाही आलो, तर मी याकरता आलो की तुम्ही ज्या ज्या धर्मावर, ज्या ज्या परमेश्वरावर विश्वास ठेवता तो श्रेष्ठ आहे आणि अंततोगत्वा परमेश्वरावर जाण्याचा मार्ग एकच आहे. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति. पडे खाल तिजे नभातून पाणी जसे सागरा तेच मिळून जाई, नमस्कार कोण्याही देवास केला परी शेवटी तो पोहोचतो केशवाला. हा विशाल दृष्टिकोन हिंदुत्वाच्या मागे, हिंदू विचारधारेच्या मागे आणि हिंदू धर्माच्या मागे सातत्याने आपण सगळ्यांनी मांडला. परंतु त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपली अस्मिता, आपला इतिहास, आपली संस्कृती याचा ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा जन्म झाला ती त्या ठिकाणी मंदिर उभवणं हे स्वाभाविकपणे आमच्या भारतीय समाजाच्या, केवळ एका धर्मियांच्या नाही, एका केवळ हिंदुवांच्या नाही, तर भारतात राहणाऱ्या सगळ्यांच्या अस्मितेचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक होतं. आणि हा मुद्दा कम्युनल नव्हता, जातीवादी नव्हता, सांप्रदायिक नव्हता, हा राष्ट्रीय होता. आणि त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना या गोष्टीचा आनंद आहे की राम रा प्रभू रामचंद्रांच्या जन्मस्थानी अयोध्येला भव्य मंदिराची निर्मिती होते आहे आणि बावीस तारखेला त्या मंदिरात बावीस तारखेला आपणाला दर्शन घेण्याकरता सगळ्यांना संधी मिळणार आहे. मंदिर हे प्रतिकात्मक आहे, पण या संघर्षामध्ये याला वेगवेगळ्या प्रकारचे आयाम होते, सेक्युलर आणि शेडो सेक्युलरिस्ट. खरं म्हणजे पंथनिरपेक्षता हा शब्द खऱ्या अर्थाने योग्य आहे. सेक्युलर शब्दाचा अर्थ पंथनिरपेक्षता आहे आणि म्हणून आपल्याकडे आपण नेहमी याचा व्याख्या व्याख्या करतात धर्मनिरपेक्षता हा शब्द पर्यायी त्याला धरतो, तो योग्य नाही आहे. कारण व्यक्ती धर्मनिरपेक्ष असू शकतो, समाज विशेषतः विशेष रूपाने आपण तसेही बाय जेनेटिक धर्मनिरपेक्ष आहोत आजच्या प्रचलित अर्थानुसार. पण धर्मनिरपेक्ष शब्दाचा अर्थ आहे सर्व धर्म समभाव. त्याचा अर्थ सेक्युलर शब्दाचा धर्मनिरपेक्षता हा अर्थ नाही आहे डिक्शनरीमध्ये. पण मधल्या काळात राजकारणाकरता त्याचा चुकीचा अन्वयार्थ लावण्यात आला आणि धर्मनिरपेक्षतेच्या आधारावर एक वेगळ्या प्रकारचं समाजकारण आणि एक प्रकारचं राजकारण आपल्या देशात झालं. आपली अस्मिता, आपला इतिहास, आपली संस्कृती याला बाजूला ठेवून अशा प्रकारचं जे तुष्टीकरणाचं नवीन धोरण आलं त्याच्याच विरुद्ध अयोध्येचं आंदोलन म्हणजे एक जनजागरण होतं. Justice with all and appeasement of none. सगळ्यांबरोबर न्याय झाला पाहिजे, अन्याय कोणाच्या आधारावर होता कामा नये आणि जात, पंथ, धर्म आणि भाषेच्या आधारावर कुठलेही डिस्क्रिमिनेशन आम्हाला मान्य नाही. हीच गोष्ट अनेक वेळा आपल्या सर्व प्रमुख विचारवंतांनी, नेतेमंडळांनी मांडली. स्वर्गीय बाळासाहेब देवरसांनी पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेत आपले सामाजिक विचार मांडत असताना सांगितलं की जातीयता आणि अस्पृश्यता जर वाईट नसेल तर दुसरी कुठलीही गोष्ट वाईट असूच शकत नाही. इतका प्रखरपणे त्यांनी जातीयवादाचा विरोध केला. जातीयवादाचा आणि सांप्रदायिकतेचा विरोध करत असताना सर्व धर्म समभाव, सर्व धर्माबरोबर सन्मान ही भूमिका आपण सगळ्यांनी मांडली. आणि मला विश्वास आहे की आपली भूमिका ही इतिहासाच्या कालखंडामध्ये, काळाच्या ओघामध्ये, काळाच्या पटलावर सत्य ठरणारी आहे. आणि मला याचा अनेक वेळा अनुभव आला. मी नागपूरला ताजबाग म्हणून ताजुद्दीन बाबांचं मोठी वास्तू आहे, तिथे जवळ पंधरा ते वीस हजार मुस्लिम समाजासमोर मी एक भाषण दिलं, ते सध्या यूट्यूबवर खूप चालतं. आणि मी त्यात सांगितलं होतं की मी प्युअर आर एस एसवाला आहे, चड्डीवाला है, देना है तो वोट देना, नहीं देना है तो मत देना, पर मुझे ये सिखाया गया है कि जो वोट देगा उसका भी काम करना, जो नहीं देगा उसका भी काम करना है. आणि मला अतिशय आनंद आहे की आता आज आजही मी येताना दोन चादरीवाले आलेच होते माझ्याकडे, अनेक मुसलमान माझ्याकडे येतात आणि ताजुद्दीन बाबापासूनचे तिथले अनेक भक्त मंडळी येतात आणि देशातले मुसलमान मला मिळतात. मी परवा अमृतसरला गेलो होतो सुवर्ण मंदिरामध्ये, तर पहिल्यांदाच त्या सुवर्ण मंदिरामध्ये जेवढे वेगवेगळे छोटे मोठे गट होते ते सगळे एकत्रित झाले आणि मला तिथल्या अध्यक्षांनी सांगितलं की बहुत सालों के बाद हम सब लोग आपके कारण इकट्ठा हुए हैं. म्हणजे शीख असो, बौद्ध असो, मुस्लिम असो, कोणतीही उपासना पद्धती असो, त्या सगळ्याबद्दलचा सन्मान ठेवणं, त्या सगळ्या परमेश्वराबद्दल आदर ठेवणं हीच भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे. उदारता, सहिष्णुता, सहजता, सरलता आणि सर्वसमावेशकता हे आमच्या हेरिडिटरीतले जिनेटिक गुन्स आहेत. आम्ही आतंकवादी नाही, फंडामेंटलिस्ट नाही किंवा दुसऱ्यावर आपला विचार थोपवणारे नाही. आणि म्हणून अयोध्येचा हा जो काही संघर्ष आहे तो भविष्यातल्या पिढीसमोर सत्य खऱ्या अर्थाने त्याचा अन्वयार्थ नीट समजावून सांगण्याकरता माधवनी अतिशय महत्त्वपूर्ण असं हे पुस्तक त्यांनी लिहिलं, मेहनत केली. माधवनी याच्या आधी पण बऱ्याच गोष्टी अशा आहेत की विचाराशी कटिबद्धता ठेवून आयुष्यभर ही कार्य त्यांनी सातत्याने केलं, जे मी जवळून बघितलं आहे. परंतु प्रामाणिक आणि सिद्धांतनिष्ठ कार्य करत असताना देखील माधवच्या आयुष्यात त्याला त्याचा जो यथोचित अधिकाराने असलेला जो कमीत कमी गौरव मिळाला पाहिजे होता तो मिळू शकला नाही, याची खंत माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. अर्थात माधवने त्याची कधी अपेक्षाही केली नव्हती, तो करणार पण नाही. पण कुठेतरी विचाराधिष्ठित, राष्ट्राधिष्ठित आणि इतिहास, संस्कृती आणि विरासतशी प्रामाणिक राहून जो आपल्या देशाचा जाज्वल्य राष्ट्रभिमानाचा इतिहास आहे त्याची सांगड कुठल्या धर्माशी नाही आहे, कुठल्या जातीशी नाही आहे, तर ती भारतीय संस्कृतीशी आहे. आणि त्या संस्कृतीचा इतिहास, विरासत आणि त्याचं प्रतीक हे प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे, जे अयोध्येत निर्माण होत आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की हे मंदिराचा हा सगळा इतिहास सुरू असताना सुप्रीम कोर्टामध्ये या केसवर विशेषतः चर्चा होत असताना तत्कालीन सुप्रीम कोर्टाचे जे न्यायमूर्ती होते त्या सगळ्यांसमोर एक यक्ष प्रश्न होता की हा प्रश्न कसा सोडवायचा. त्यावेळी आमच्या सगळ्यांची अपेक्षा ही होती की इतिहास, सत्य आणि पुरावा, एव्हिडन्स याच्या आधारावर न्याय मिळाला पाहिजे. आणि आज न्यायालयाने नक्कीच तो न्याय प्रभू रामचंद्रांच्या भक्तांना दिला. त्यामुळे आता मंदिर उभं झालं, इथपर्यंत इतिहास तर पूर्ण झाला आहे. पण आपला पुरातन इतिहास जो होता त्यामध्ये विशेषतः त्या इतिहासामध्ये परकीय राजे आलेत. इंग्रज आले असतील कलकत्त्याला व्यापाराच्या निमित्ताने, त्यामध्ये मुघल आले होते. आणि या सगळ्यांनी ज्या प्रकारे आपल्या संस्कृतीवर, आपल्या इतिहासावर, आपल्या राष्ट्रावर आक्रमण केलं आणि त्या आक्रमणातून आपण गुलामगिरीच्या अवस्थेत पोहोचलो, तेव्हा डॉक्टर हेडगेवारांनी हेच सांगितलं की एवढे मोठे राजे सगळ्या देशात हिंदू राजे असतानाही व्यापार करणाऱ्या येणाऱ्या काही लोकांनी, मूठभर लोकांनी युनियन जॅक या देशात फडकवला, याचं कारण काय?
कारण आपल्यामध्ये एकतेचा अभाव होता. जात, पंथ, धर्म, भाषेच्या वरती उठून हिंदू संस्कृती, हिंदू इतिहास, हिंदुत्व आणि हिंदू जीवन पद्धतीशी समर्पित होऊन हिंदुत्व हेच भारतीयत्व आहे आणि भारतीयत्व म्हणजेच हिंदुत्व आहे. हिंदुत्व हे संकुचित नाही, सांप्रदायिक नाही आणि जातीवादी नाही. हिंदुत्व हे सर्वसमावेशक आहे आणि राष्ट्राभिमानी आहे आणि हिंदुत्वाचा इतिहास राष्ट्राचा इतिहास आहे. आज आपण सुपर इकॉनॉमिक महापावर बनण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. We are the largest developing economy in the world. आणि अशा काळामध्ये आपला देश सुखी व्हावा, समृद्ध व्हावा, संपन्न व्हावा आणि इतिहास, संस्कृती आणि विरासतीच्या आधारावर कुठल्याही आपण विस्तारवादी नाही, अधिकारवादी नाही. भूतान किंवा नेपाळ किंवा बांगलादेशला कधी वाटत नाही आपल्यापासून काही धोका आहे. याचं कारण आपण मुळातच आपला दृष्टिकोन हा समन्वयवादी आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा आहे आणि सगळ्यांचा विकास, सगळ्यांनी मिळून आपला विकास करणं असा आहे, अधिकारवादी आणि विस्तारवादी नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात विश्वगुरू बनण्याची क्षमता आपल्या विचारामध्ये आहे. आर्थिक आधारावर एकीकडे कम्युनिझम, सोशलिझम आणि कॅपिटलिझम तिन्ही पराभूत झालेले आहेत. नवीन येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्व, हिंदू संस्कृती, हिंदू इतिहास, हिंदू इकॉनॉमिक्स आणि हिंदू जीवन पद्धती याच्या आधारावर आपल्याला विश्वगुरू बनायचं आहे. आणि प्रभू रामचंद्रांपासून तर भगवान श्रीकृष्णांपर्यंत आपल्याला सतत जी प्रेरणा, जे जीवन दर्शन, जे विचारदर्शन दिलं आहे ते भविष्यातल्या पिढीपर्यंत प्रभावी पोहोचवणं ही खरं म्हणजे सगळ्यात मोठी आवश्यकता आहे. माधवनी त्याच अनुषंगाने तीच लाईन पकडून अयोध्येचा इतिहास हा केवळ एका मंदिराचा इतिहास नाही आहे, तर हा इतिहास राष्ट्र पुनर्निर्माणाचा आहे आणि राष्ट्रीय पुनर्निर्माणाच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनातून राष्ट्राचं पुनर्निर्माण त्याच्याशी आहे, एका विचारगाथेशी आहे, एका विचार परिवाराशी आणि परंपरेशी आहे. त्याच्या अनुषंगून त्यांनी हा इतिहास लिहिलेला आहे. सकाळी त्याचं हिंदी आणि इंग्लिश करण्याचं ठरवलं, मी त्यांनाही पण धन्यवाद देतो. आणि माधवला विशेष रूपाने त्यांनी हे पुस्तक लिहिण्याकरता खूप कष्ट घेतले, खूप माहिती गोळा केली आणि त्यांनी त्याच्यातून हे सगळं आपल्यासमोर मांडलं. याबद्दल माधवलाही पण मी त्याचं अभिनंदन करतो. एक छोटी विनंती मी करणार आहे. माधव, काल मी एका पुलाचं उद्घाटन केलं इथे जवळ अंबोरा म्हणून गाव आहे. आपले आद्य कविराज जे होते मुकुंदराज, त्यांनी पहिलं मराठी कादम पुस्तक मराठी का त्यांनी लिहिली तिथे. तर त्या ठिकाणी मी तो खूप सुंदर केबल स्ट्रीट ब्रिज बांधला. मोठा कार्यक्रम झाला, दहा पंधरा हजार लोक होते गावात, सगळ्या ग्रामीण भागात. त्या पुलावर लाईटिंग केलं, ते त्या लाईट अँड साऊंड शो करणार आहे भगवान गौतम बुद्ध आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावर. खूप सुंदर जागा आहे, पाच नद्यांचा संगम आहे. तर परवा तो ट्विट केला मी, तर आता मी मला गाडीत सांगितलं की आत्तापर्यंत साडेतीन कोटी लोकांनी तो बघितला, साडेतीन कोटी. तर आता माझी तुला विनंती अशी आहे की पुस्तक मोठं आजकाल वाचण्याची मुलांमध्ये किंवा तरुणांमध्ये जरा सवय नाही राहिली. तर याचा तुझा मुलगा इलेक्ट्रॉनिकमधला, आय टीमधला एक्सपर्ट आहे, तो फार चांगलं काम करतो. आपल्या पुण्याला जे आपलं इतिहास संशोधन करणारी जी संस्था आहे भांडारकर इन्स्टिट्यूट, तिथल्या सगळ्या जुन्या ग्रंथांना डिजिटल करण्याचं काम माधवचा मुलगा करतो. तर त्या याच्यातून छोटे छोटे पॅरेग्राफमध्ये हे डिजिटल माध्यमातून एक एक छोट्या प्रसंगातून जर मांडता आलं तर ते आपण अनेक युवकांच्यापर्यंत पोहोचू शकतो. आशय बदललेला नाही आहे, विचार बदललेला नाही आहे, उद्दिष्ट बदललेलं नाही आहे, पण माध्यम बदललेलं आहे. कालाय तस्मै नमः. जे काल होतं ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला टेक्नॉलॉजीचा उपयोग करून हा अयोध्येचा इतिहास हा डिजिटल माध्यमातून जगातल्या कानाकोपऱ्यात कसा जाईल. मी काही फार टेक्नॉलॉजी सॅव्ही नाही आहे, पण मला कोविडमुळे कार्यक्रम करायची संधी मिळाली आणि आता माझे फॉलोअर्स साडेचार करोड आहेत. आणि आता अमेरिकेपासून, अमेरिकेत सगळ्यात जास्त आहे, कॅनडात आहेत, वेस्टर्न कंट्रीजमध्ये, आणि मी कुठेही छोटासा कार्यक्रम झाला की जगात पोचतो. इतका असामान्य टेक्नॉलॉजी बदल घडवला असल्यामुळे आपला इतिहास, आपली संस्कृती, आपली विरासत, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राचं जीवन चरित्र, रामायण, महाभारत, आपला सगळं हे जे मूल्याधिष्ठित जीवन पद्धतीतून संस्कार पद्धती, त्यातली शिक्षा आणि त्याचा संदर्भ असणारे हे पुस्तक, याला सांगड घालून एक छोट्या छोट्या डिजिटल चित्रातून आणि त्यातून मग पलीकडे हे जर गेलं तर आपला जो उद्देश आहे तो नक्कीच याच्यामध्ये यशस्वी होईल. मी पुन्हा एकदा माननीय नितीन केळकर, संघटन मंत्री अखिल भारतीय साहित्य परिषद, श्री लखनसिंह कटरे, विदर्भ प्रांत अखिल भारतीय साहित्य परिषदेचे अध्यक्ष, श्री पवनपुत्रजी बादल राष्ट्रधर्मचे संपादक, श्री संदीप भारंबे दैनिक सकाळचे संपादक यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि माधवने आपल्या जीवनात अनेक चिंतन आणि वैचारिक लेख लिहिले, त्या मालिकेमधलं हे पुस्तक नक्कीच अनेक लोकांना आपल्या जीवनात प्रेरणा देणारं ठरेल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
माधवराव, आपलं प्रास्ताविक.